आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांचा डॉल्बी बंदीचा आदेश न्यायालयाकडून कायम. रविवारचं खग्रास चंद्रग्रहण सोलापूरसह भारतात सर्वत्र दिसणार. लाडक्या गणरायाला उद्या निरोप, शहरातले मुख्य रस्ते वाहतुकीसाठी बंद. आणि अंध महिलांच्या राष्ट्रीय स्तरावरील वीस षटकांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूरच्या गंगा कदम हिला मालिकावीरचा पुरस्कार. आता घडामोडी विस्तारानं. डॉल्बी आणि डीजे बंदीच्या विरोधात दाखल केलेला दावा वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश एस एस वनकोरे यांनी फेटाळला असून डॉल्बी आणि डीजे बंदीचा जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांचा आदेश कायम केला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांनी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीसाठी D J, Dolby sound system, laser आणि बीम लाईट लावण्यावर घातलेल्या बंदीविरोधात छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट योगेश पवार यांनी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता. तो दावा न्यायालयानं फेटाळला आणि डॉल्बी बंदीचा आदेश कायम ठेवला आहे. येत्या रविवारी सात सप्टेंबर रोजी खग्रास चंद्रग्रहण होणार असून ते सोलापूरसह भारतात सर्वत्र दिसणार असल्याची माहिती सोलापूरचे पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली. रविवारी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण सुरू होणार असून रात्री अकरा वाजता खग्रास अवस्था सुरू होईल. यावेळेस पूर्ण चंद्रबिंब झाकलं जाईल आणि रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी पुन्हा चंद्रकोर दिसू लागेल. एक तास तेवीस मिनिटं चंद्र खग्रास अवस्थेत राहणार आहे, तर एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण संपेल आणि पूर्ण चंद्रबिंब दिसेल असं सांगून रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात ग्रहण सुरू होत असल्यानं दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून ग्रहण मोक्षपर्यंत वेध पाळावेत असंही मोहन दाते यांनी सांगितलं आहे. आपल्या लाडक्या गणरायाला उद्या निरोप दिला जाणार आहे. सोलापूर शहरात एकोणऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र तर अकरा ठिकाणी कुंड उभारण्यात आले आहेत. गणरायाच्या विसर्जनाची मिरवणूक सोलापूर शहरातल्या नऊ मार्गावरून निघणार असून यासाठी सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत मिरवणूक संपेपर्यंत मुख्य रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. यासाठी वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांनी तुळजापूर रस्त्यावरील खदान विसर्जन स्थळ, म्हाडा विहीर, विडी घरकुल परिसर आणि संभाजी तलावाची पाहणी केली आहे. विसर्जन मिरवणूक मार्गावर सुरक्षेला प्राधान्य देण्यात आलं असून सुमारे दोन हजार पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
सोलापूर जिल्हा सामाजिक कार्य समिती आणि फॅमिली प्लॅनिंगच्या वतीनं शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर काल हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या प्रमुख कार्यवाह डॉ नभा काकडे यांच्या हस्ते पाच शिक्षकांचा गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवासदन संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापिका शीला मिस्त्री होत्या. यावेळी दयानंद महाविद्यालयातले डॉ देवीदास गायकवाड, सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयातले प्राचार्य डॉ सतीश कुलकर्णी, उत्तर सोलापूर तालुक्यातल्या शिवणी इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या शिक्षिका अपर्णा तुळजापूरकर, वसंतराव नाईक प्रशालेचे मुख्याध्यापक कार्तिक चव्हाण आणि करमाळा इथल्या मूकबधीर निवासी शाळेतले शिक्षक ज्ञानदेव गुरमे यांचा गुणवंत शिक्षक पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. शिक्षकांनी मूल्यवर्धक वाचन संस्कृती रुजवावी असं डॉ काकडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. याप्रसंगी पुरस्कार समितीचे समन्वयक डॉ श्रीकांत येळेगावकर, सेवासदन संस्थेच्या सचिव वीणा पत्की, जिल्हा सामाजिक कार्य समितीचे अध्यक्ष उल्हास पाटील, फॅमिली प्लॅनिंगचे अध्यक्ष डॉ एन बी तेली यांच्यासह दोन्ही संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सोलापूर शहरात गोवर आणि रुबेला लसीकरण मोहीम पंधरा ते तीस सप्टेंबरपर्यंत राबविण्यात येणार आहे. शहरातल्या पंधरा नागरी आरोग्य केंद्राच्या वतीनं अकरा आश्रमशाळेतल्या पाच ते पंधरा वर्षे वयोगटातल्या दोन हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना लसीकरण करण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. गोवर आणि रुबेला लसीकरणबाबत महत्वाची बैठक झाली. यावेळी आरोग्य अधिकारी राखी माने, डॉ वैशाली शिरशेट्टी, डॉ मंजुषा चापळकर, डॉ प्रशांत गाडे यांच्यासह आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाच्या व्याख्यानमालेत काल हुतात्मा स्मृती मंदिरात भक्तिगीतांचा कार्यक्रम झाला. यात गणेश शिंदे यांनी संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित निरूपण केलं, तर सन्मिता धपाटे शिंदे यांनी मधुर आवाजात विविध भक्तिगीतं सादर करून रसिकांना खिळवून ठेवलं. तर उद्योग बँक व्याख्यानमालेत काल डॉ संजय कळमकर यांचं जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावर व्याख्यान झालं. या व्याख्यानात त्यांनी खरा आनंद मिळवण्यासाठी मोबाईल नको तर प्रत्यक्ष बोला असं सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर गेल्या दोन दिवसात एकही हरकत अथवा सूचना प्राप्त झाली नाही. प्रारूप प्रभाग रचना गेल्या बुधवारी तीन सप्टेंबरला महापालिका आयुक्तांनी जाहीर केली होती. या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांनी हरकती आणि सूचना सादर करण्याचा कालावधी पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे. सव्वीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत अंतिम केलेली प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात येणार आहे. तर नऊ ते तेरा ऑक्टोबर या कालावधीत राज्य निवडणूक आयोग अंतिम प्रभाग रचना अधिसूचनेद्वारा राजपत्रात प्रसिद्ध करणार आहे.
सोलापूर आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या आजच्या गुड मॉर्निंग सोलापूर कार्यक्रमात आज सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी सोलापूर शहरातील समस्या आणि उपाययोजना या विषयावर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकू शकाल. हा कार्यक्रम सादर केला आहे डॉक्टर सोमेश्वर पाटील यांनी. रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी या कार्यक्रमाचं पुनर्प्रसारण होईल. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरातल्या कर्णिक नगर इथल्या एनएबी अंध कार्यशाळा आता सुशीलकुमार शिंदे अंध कार्यशाळा या नावानं ओळखली जाणार आहे. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाचं औचित्य साधून हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते हा नामकरण सोहळा काल पार पडला. यावेळी एनएबी संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश एलगुलवार, सचिव शशिभूषण एलगुलवार, निवासी अंध कार्यशाळेचे अधीक्षक रामचंद्र कुलकर्णी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. ब्रह्मदेव स्मृती व्याख्यानमालेत काल राष्ट्रीय एआय तज्ज्ञ डॉक्टर भूषण केळकर यांचं एआय आव्हानं आणि संधी या विषयावर व्याख्यान झालं. सध्या बहुतांश क्षेत्रात एआय हे तंत्रज्ञान आलं असून यामुळे नोकऱ्यांवर गदा येईल की काय अशी भीती व्यक्त करत त्यातल्या संधी शोधा असं डॉक्टर केळकर यांनी व्याख्यानात सांगितलं. प्राध्यापक डॉक्टर दीपक ननवरे यांनी लिहिलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या अनुरूप पुस्तकांच्या प्रकाशन समारंभ आज सायंकाळी पाच वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण विभागाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करमळकर यांच्या हस्ते आणि सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती संयोजक डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी दिली. लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या शिक्षकरत्न पुरस्काराची घोषणा झाली असून या पुरस्कारात सोलापूर शहरासह जिल्ह्यातल्या दहा शिक्षकांची आणि दोन शाळांची निवड झाली आहे. रविवारी सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या डॉक्टर किर्लोस्कर सभागृहात हा शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय तापकीर यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती डॉक्टर आशालता जगताप यांनी दिली. मंगळवेढा इथल्या दैनिक स्वाभिमानी छावा आणि दामाजी एक्सप्रेसच्या वतीनं आज सायंकाळी साडेपाच वाजता जिल्हा, तालुका आणि शहर स्तरावरील तीस शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मान होणार आहे. आमदार समाधान आवताडे आणि पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या उपस्थितीत शिक्षकांचा गौरव होईल, अशी माहिती दिगंबर भगरे यांनी दिली.
राष्ट्रीय स्तरावरील अंध महिलांच्या वीस षटकांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापुरातल्या भैरूरतन दमानी अंध शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी गंगा कदम हिची पश्चिम भारत संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या अंध महिलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघातही गंगा कदम हिची निवड झाली आहे. यापूर्वी झालेल्या क्रिकेट स्पर्धेत गंगा कदम ही मालिकावीर ठरली आहे. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बत्तीस पूर्णांक सात दशांश तर किमान बावीस पूर्णांक दोन दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांचा डॉल्बी बंदीचा आदेश न्यायालयाकडून कायम. रविवारचं खग्रास चंद्रग्रहण सोलापूरसह भारतात सर्वत्र दिसणार. लाडक्या गणरायाला उद्या निरोप. शहरातले मुख्य रस्ते वाहतुकीसाठी बंद. आणि अंध महिलांच्या राष्ट्रीय स्तरावरील वीस षटकांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूरच्या गंगा कदम हिला मालिकावीरचा पुरस्कार. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.